ऋषी त्यांनी देह ठेवला. पण देह ठेवत असताना शबरीला सांगितलं होतं, शबरी इथं प्रभू रामचंद्राचं नामस्मरण कर बरं का, नामाचं अनुष्ठान कर, ते तुझ्याकडे येईल. कोण? राम तुझ्याकडे आपोआप येईल. आणि मग ऋषी निघून गेले आणि शबरीनं नामाचं अनुष्ठान मांडलं महाराज. देवाचा ध्यास लागला, देवाचा सोस लागला. येणे सोसे मन
झाले अंबरी
शबरीला, आपल्याला नाही बरं का शबरीला. रामा रघुनंदना आश्रमादय कधी रे शील, रामा रघुनंदना. फुलं तोडावे पूजे करता, पोरं आणावे गोड बघून, आणि देवाचं नामाचं म्हणत देवाची वाट पाहावी. पण एके दिवशी असं भाग्याचा उदय झाला, जन्माचं सार्थक झालं. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया, राम पाहिले, राम तिच्या घरला आले.
देवघरा आला आला देवघरा आला आला देवघरा
भाग्य उदयाला आलं तिचं महाराज शबरीचं. आणि एक दिवशी प्रभू रामचंद्र तिला शोधत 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 तिच्या आश्रमामध्ये आले. तिला भेट दिली शबरीला. शबरीला जावं लागलं रामाकडे, नाही राम तिच्याकडे आले. नरगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. हे भाव आणि भक्तीचं फल आहे महाराज. म्हणून नामस्मरण सर्व संतांनी, सगळ्या संतांनी नामस्मरणावरच जास्त भर दिला. नामस्मरण करा. ज्ञानोबा आहे हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, म्हणा गणना कोण तरी. तुकोबा आहे हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ तेने नामस्मरणावर जास्त भर दिला. हे सोपं साधन आहे, तुम्हाला आम्हाला जमण्यासारखं साधन आहे. फक्त याच्यामध्ये काय पाहिजे? चित्ताची एकनिष्ठता पाहिजे.